वसईचे आयुक्त Anilkumar Pawar यांच्या घरी ईडीने छापा मारायला जवळपास सहा तास होत आलेले आहेत, परंतु ईडीने अद्यापही समोर येऊन नेमकं काय घबाड सापडले सांगितलं नाही. परंतु तत्पूर्वी काही मिनिटांपूर्वीच एका युवतीला इथे आणण्यात आलं होतं चौकशीसाठी आणि जी प्राथमिक माहिती मिळाली ही आयुक्त Anilkumar Pawar यांची मुलगी आहे आणि तिला बाहेरून चौकशीसाठी आणलेलं आहे आणि या शासकीय बंगल्यामध्ये नेलेलं आहे. आता या मुलीला आणण्यामागचं नेमकं कारण काय, तिच्याशी रिलेटेड काही पेपर आहेत का किंवा काही पैशाचे व्यवहार आहेत का ते देखील पाहावं लागणार आहे. कारण आज सकाळपासून जे आहेत की अनिल पवार यांचे जेवढे नातेवाईक आहेत, मग ते नाशिकला असतील, पुण्याला असतील, तर सर्वांच्या घरी रेड पडलेली आहे. काल त्यांचा निरोप समारंभ झाला आणि आज ईडीने त्यांचा आजची सकाळ आजची स्वागत रेडनी केलेलं आहे. त्यामुळे आता ह्या युवतीच्या माध्यमातून काय नेमकं घबाड मिळतं ते देखील पाहावं लागणार आहे. सहा तास उलटले आहेत, पोलिसांचा मोठा फौजफाटा या वसई पश्चिमेच्या दीनदयाल नगर परिसरात हा शासकीय बंगला आहे, त्या बंगल्यामध्ये आहेत आणि ह्याच बंगल्यामध्ये अनिल पवार हे मोठी डिलिंग करत असल्याची चर्चा आहे. आणि ह्याच ठिकाणी रोज सकाळी जे मोठे मोठे कॉन्ट्रॅक्टर होते याच ठिकाणी भेटीला यायचे, असे कोण कॉन्ट्रॅक्टर आहेत ते देखील पाहावं लागणार आहे. काल दुपारी त्यांचा निरोप समारंभ झाल्यानंतर अनेक दलाल आणि अनेक कॉन्ट्रॅक्टर अनेक जे आहेत लोक इथे त्यांना भेटायला आले होते. नेमके काय व्यवहार झाला ज ते देखील पाहावं लागणार आहे. आता ईडीच्या हाती काय लागतं हे आज तरी आपल्याला कळणार नाही, कारण आज जे ईडीला संशय आहे की काल त्यांच्याकडे काही संशयास्पद पेपर आहेत की ते त्यांनी ऑफिसमध्ये ठेवले होते आणि हे संशयास्पद पेपर जे आहेत त्यांनी काल रात्री इथे आणले आणि इथून हे पेपर हलवण्यात येणार होते. त्याच्या आधीच ईडीला माहीत पडलं होतं की इकडून हे पेपर हलवणार आहेत आणि त्याआधीच ईडीने ह्या सकाळी छापेमारी केलेली आहे. आणि त्याच धर्तीवर जे आहे की आज संपूर्ण त्यांचा स्टाफ आहे, ड्रायव्हर असेल, कर्मचारी असेल, साफसफाई, त्यांना अनिल पवार यांनी सुट्टी दिली होती. आणि ही सुट्टी नेमकी का दिली, ड्रायव्हरला देखील सुट्टी दिली होती. आता हे संशयास्पद पेपर पेपर नेमके कुठले आहेत आणि या पेपरमध्ये काय आहे हे संपूर्ण ईडीच्या तपासानंतर कळणार आहे. आणि हे संपूर्ण प्रकरण हे मनी लॉन्ड्रिंगशी रिलेटेड आहे. जे बेचाळीस इमारती एक्केचाळीस इमारती आहेत आणि त्यावर रेड्डी यांच्यावर जी रेड पडली होती त्याच्यानंतर ज्या सोळा आर्किटेक्टवर रेड पडली होती आणि त्याचा धागेदोरे पकडत ईडीपर्यंत पोहोचलेली आहेत. म्हणजे ईडीने प्रत्यक्ष प्लॅनिंग करून म्हणजे त्यांचा निरोप समारंभ होऊन दिला, त्यांना थोडंसं कुठेतरी गुंगारा देत ठेवलं आणि आज ही अशा प्रकारची रेड केलेली आहे. त्यामुळे आता ह्या मोठ्या रेडमध्ये काय घबाड मिळतं, वसई विरारच्या इतिहासात पहिल्यांदा आयुक्ताच्या घरी रेड पडण्याचा इतिहास रचलेला आहे. म्हणजे किती भ्रष्टाचाराची पायामुळे वसई विरार परिसरात पोहोचले. आता या संपूर्ण आयुक्त एकटे जबाबदार आहेत का, यांच्यासोबतचे आणखीन अधिकारी कर्मचारी आहेत त्यांचा काय सहभाग आहे तो देखील पाहावं लागणार आहे. आता या युवतीला आतमध्ये नेण्यात आलेलं आहे, ही त्यांची मुलगी असल्याचं बोललं जात आहे. या मुलीला माध्यमातून काय एंट्री मिळते किंवा काय तपास चौकशी होते देखील पाहावं लागणार आहे. एच पी लाईव्हसाठी यांनी पटेल, प्रवीण नलावडे, वसई.